नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहता आवक आली 4 क्विंटल, किमान दर 2500 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 3750 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे 77 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये जात आहे हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती नागपूर आवक आली 720 क्विंटल, किमान दर 2500 रुपये, कमाल दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये जात आहे लोकल अद्रक. अकोला आवक आली 154 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 5000 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आली 25 क्विंटल, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर.